नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीसच्या या व्हिडिओमध्ये आजचा हा विषय आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमन एकोणावीसशे एकसष्ट व जिल्हा परिषद माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला पाहूया. महाराष्ट्रात पंचायत राजची स्थापना कधी झाली? पहिला पर्याय आहे एक मे एकोणावीसशे बासष्ट, दुसरा पर्याय आहे एक मे एकोणावीसशे पासष्ट, एक मे एकोणावीसशे सहासष्ट आणि चौथा पर्याय आहे एक मे एकोणावीसशे सदुसष्ट. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. या प्रश्नाचं बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे एक मे एकोणावीसशे बासष्ट साली महाराष्ट्रात पंचायत राजची स्थापना झालेली आहे. प्रश्न दुसरा पाहूया आपण. महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समितीची स्थापना कोणत्या कायद्यानुसार करण्यात आली? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे साठ, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एक एकसष्ट, तिसरा पर्याय आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे बासष्ट आणि चौथा पर्याय आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमन एकोणावीसशे त्रेसष्ट. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यानुसार या कायद्यानुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमांची अंमलबजावणी कधी झाली? जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट कायदा कोठे लागू आहे? या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन देण्यात आलेले आहे. बृहमुंबई व्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रात, दुसरा पर्याय आहे संपूर्ण महाराष्ट्रात, सम तिसरा आहे संपूर्ण भारतात आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, बृहमुंबई व्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रात हा कायदा लागू आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक चार, जिल्हा परिषद अध्यक्षांच्या तीस दिवसांपेक्षा अधिक ते नव्वद दिवसापर्यंतचा रजा कोण मंजूर करते? पर्याय आपल्यासमोर आहे स्थायी समिती, जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र शासन. याचा बरोबर असलेला उत्तर आहे उत्तर क्रमांक एक, स्थायी समिती ह्या अध्यक्षांच्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या तीस ते नव्वद दिवसापर्यंतच्या रजा मंजूर करत असते.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा पाहूया. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असून जिल्हा परिषदांची संख्या किती? महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये किती तहसील कार्यरत आहे? या ठिकाणी दोन प्रश्न आहे. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असून जिल्हा परिषद परिषदांची संख्या आपल्याला आधी विच विचारलेली आहे. पहिला ऑप्शन आहे चौतीस, पस्तीस, छत्तीस आणि बत्तीस. तर जिल्हा परिषदांची संख्या आहे एकूण चौतीस. आणि आपल्यासमोर जो दुसरा प्रश्न विचारलेला आहे तो आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यांमध्ये किती तहसील कार्यरत आहे? तर या छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं चौतीस ह्या जिल्हा परिषद आहेत आणि आता आपल्याला या छत्तीस जिल्ह्यामध्ये किती तहसील कार्यरत आहे हे आपण या ठिकाणी या दोघं प्रश्नांचे उत्तर या एकाच प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला एकूण कार्यरत जे तहसील आहे त्यांची संख्या आहे तीनशे अठ्ठावन्न. तीनशे अठ्ठावन्न हे तहसील पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक सात. या ठिकाणी आहे प्रश्न क्रमांक सात, जिल्हा परिषदेमध्ये लोकसंख्येनुसार राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिल्याप्रमाणे किती सभा सभासद असतात? पर्याय आहे पर्याय क्रमांक एक कमीत कमी पन्नास व जास्तीत जास्त सत्तर, दुसरा पर्याय कमीत कमी पन्नास व जास्तीत जास्त पंच्याहत्तर, तिसरा आहे कमीत कमी पन्नास व जास्तीत जास्त पंच्याऐंशी आणि चौथा आहे कमीत कमी साठ व जास्तीत जास्त पंच्याहत्तर. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे कमीत कमी पन्नास व जास्तीत जास्त पंच्याहत्तर हे सभासद असतात. प्रश्न क्रमांक आठ पाहूया. जिल्हा परिषद अध्यक्ष राजीनामा कोणाकडे दिला जातो? या ठिकाणी ऑप्शन आहे विभागीय आयुक्त, महाराष्ट्र शासन, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि वरीलपैकी सर्व. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे विभागीय आयुक्त. अध्यक्षांचा जो राजीनामा आहे तो विभागीय आयुक्तांकडे देण्यात येत असतो. पुढचा प्रश्न आहे जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांचा राजीनामा कोणाकडे दिला जातो? एक नंबरचा ऑप्शन आहे जिल्हा परिषद अध्यक्षांकडे, दोन नंबर मुख्य कार्यकारी अधिकारी, तीन नंबर उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि चार आहे वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, जिल्हा परिषद अध्यक्षांकडे हा राजीनामा देण्यात येत असतो. पुढचा प्रश्न आहे जिल्हा परिषद अध्यक्ष यांचे मानधन किती? पहिला ऑप्शन आहे वीस हजार, दुसरं तीस हजार, तिसरं चाळीस हजार आणि चौथा आहे पन्नास हजार. तर बरोबर उत्तर आहे वीस हजार रुपये हे मानधन दिले जात असते. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, जिल्हा परिषद सचिव कोण असते? पहिला ऑप्शन आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, दुसरा आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, तिसरं जिल्हा अधिकारी आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे एक नंबर मुख्य कार्यकारी अधिकारी. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयावर. धन्यवाद.